नमस्कार, मी ऐश्वर्या Planet Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक नवीन कोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय श्री गणेशा म्हणत या वर्षाची सांगता करत एक मी म्हणेन नवीन वर्षाचं गिफ्ट म्हणूनच तुम्ही येताय प्रेक्षकांसाठी. सो स्वागत आहे तुमचं आणि <laughs> welcome. आणि आता मी सगळ्यांकडे येणार आहे. सो सुरुवात प्रथमेश तुझ्यापासून करेन की एक चॉकलेट बॉय, खूप रोमॅन्टिक भूमिका आणि त्यासोबत तुझा एक नवीनच लूक आम्हाला पाहायला मिळतोय. सो या लूकविषयी काय सांगशील किंवा या भूमिकेत तुझं काय वेगळेपण आम्हाला दिसणार आहे?
मी खरं तर thank you म्हणेन मिलिंद सरांना, की त्यांनी असं काहीतरी माझ्यात बघितलं जे वेगळं, ॲक्चुअली व्हिज्युअली पण वेगळं आहे आणि तसं मी वेगळं काम करायचा प्रयत्न करतो, पण तसंच होतं असं लोक म्हणतात. <laughs> पण पण आता व्हिज्युअली पण ते वेगळं असल्यामुळे लोकांना असं वाटेल की ते वेगळं आहे, छान आहे. आणि मला असं वाटतं ना की तुम्ही ॲज अन ॲक्टर म्हणून चॅलेंजिंग भूमिका करणं आणि कोणीतरी तुम्हाला देणं हे पण फार गरजेचं असतं. आणि ते मिलिंद सरांनी, संजय नवगिरेंनी फार म्हणजे उत्तमरित्या ते लिहिलेलं आहे. म्हणजे त्याच्यात पण म्हणजे मी या फिल्ममध्ये आईला म्हटलं तरी सर मला येऊन म्हणायचे की आईला नाही म्हणायचं यावेळी हां, आपण चांगली फॅमिली फिल्म करतोय. हां, आता आईला नाही म्हणायचं. तर माझं जे कॅरेक्टर आहे ते ना काहीतरी म्हणजे काय म्हणूया, प्रेम तर आहे, नो डाऊट प्रेम आहे. पण त्या कॅरेक्टरची लकब असेल किंवा केस कापल्यानंतर मी एक वेगळाच वॉक पकडलेला होता. सो तो बघून लोक असे, "हे कोण आलं, कोण आलं, कोण आलं? कार्टून कोण आलं?" असं असं फार रिॲक्शन होती चांगली. आणि ना त्या लूकमुळे ना मला पण वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळाल्या. म्हणजे माझं हसणं, माझं रडणं, माझं प्रत्येक गोष्टीला रिॲक्ट करणं हे फार वेगळ्या प्रकारे आम्ही अप्रोच करत होतो कॅरेक्टरला आणि ते बघायला कदाचित ट्रेलरमध्ये, टीझरमध्ये ते लोकांना खूप वेगळं वाटतंय आणि I hope की सिनेमात पण ते तसंच कंटिन्यू राहील. आणि काय म्हणूया की स्टोरी ऐकल्यानंतर आपल्याला असं होतं ना की हे केलं पाहिजे यार, हे जर केलं तर सॉलिड लोकांना मजा येईल आणि आपल्याला पण मजा येईल. म्हणजे माझी एक काय म्हणूया की टिपिकल स्टाईल आहे comedy करायची किंवा एक इमोशन इमोट करायची, ती या सिनेमात तुम्हाला अजिबातच दिसणार नाही. वेगळ्याच प्रकारे पंचेस येतात, वेगळ्याच प्रकारे इमोट केले जातात गोष्टी. आणि म्हणजे फक्त मिलिंद सरांचे नाहीत, तर शशांक सरांचे, संजय सरांचे पण thank you. कारण त्यांच्यामुळे मला वेगळं काहीतरी करता आलं. कारण काय आहे ना, बऱ्याचदा तुम्ही खूप ॲक्टर हा लुळा असतो थोडासा, म्हणजे थोडासा अपंग असतो, की अरे मला हे पण पाहिजे, मला हा सपोर्ट असेल तर जरा बरं होईल, मला इकडून सपोर्ट असेल तर बरं होईल. तर मला ना फार असं वाटायचं की अरे यार सीनमध्ये ना एक 4 जोक तर असलेच पाहिजे यार, 4 जोक तर असेच सिनेमे केले आहेत ना, 4 जोक असले तर जरा सीन वर्क होईल. तर या सिनेमात ना जोक करताना सुद्धा एवढं स्मार्टली करायला लागायचं ना, की ते कॅरेक्टरच्या बाहेर नाही घ्यायला पाहिजे.
लोकांना असं नाही वाटलं पाहिजे, की अरे हा जरा कॅरेक्टरच्या बाहेर जाऊन परत दगडूच्या भूमिकेत आलाय काय? लोकांना तो टिकल्या वाटला पाहिजे. सो याकडे सगळ्या टीमचं लक्ष होतं आणि I hope की ते लोकांना आवडेल आणि लोकं आपलंसं करतील त्याला.
नक्कीच आवडणार लोकांना, कारण तू खूप आवडतोस प्रेक्षकांना. पण इतकं सुंदर तू आत्ता सांगितलंस आणि तुझ्या भूमिकेतलं एक वैविध्य तू जपतोस असं मी म्हणेन, कारण तुझ्या मागच्या फिल्ममध्ये तू काही क्षणापुरतं एक स्त्रीरूप साकारलं होतंस, राइट? सो आता याच्यामध्ये जितकं तू आता वर्णन केलंस, पण तितकीच केस काढणं ही गोष्ट खूप कठीण होती. आणि म्हणजे हे केस काढण्याची भूमिका असेल किंवा टिकल्या नाव असेल, सो याविषयी स्पेशली काय सांगशील?
नाव ॲक्चुअली फार युनिक वाटलं होतं मला एकतर टिकल्या. त्याचं ना आणि ते त्याला आवडत नसतं. त्याचे बाबा त्याला टिकल्या म्हणत असतात आणि त्याला लाडाने टिकल्या म्हणतात.
लाडात.
पण त्याला ते फार आवडत नसतं रे. ते असं असतं की अरे काय टिकल्या, टिकल्या आणि लोकांसमोर कशाला टिकल्या म्हणायच्या. तर आणि त्याच्यात आपले मित्र वगैरे असतातच ना कार्टून, ते नेहमी चिडवत-बिडवत असतात. "ए टिकल्या" वगैरे. तर ते फार त्याला इरिटेटिंग असतं. आणि दुसरं म्हणजे ना लूकचं तू म्हणशील ना, तर सरांनी मला जसं ऐकवली, मला वाटतं अंधेरी वेस्टलाच आपण ऐकली होती ना फिल्म?
अंधेरी वेस्टला बायकोला घेऊन.
हां, बायकोला म्हणजे बायकोने पहिली फिल्म ही ऐकली एकत्र.
फिल्म दोघांना लग्न नव्हतं झालं.
हां, सोबत ऐकवली. हां, केळवण, केळवण पण झालं तरी.
हां, त्यावेळी.
हां, केळवण पण झालं सर.
खेळवत हो. <chuckles> आणि याला ऐकवली, छान-छान सगळं झालं. मी बोललो लूक चेंज करतोय, कारण ट्रेलरमध्ये तुम्ही एक शॉट पाहिला असेल. पहिल्याच याची लाईन आहे की स्वतःच्या मुलाला कोणी रिमांड होममध्ये टाकतं का? सो बेसिकली हा रिमांड होममध्ये असतो. तर रिमांड होम म्हणजे जुवेनाईलच म्हणतो आपण, जे बाल गुन्हेगार असतात. तर त्यांना तिथे आणि तो लूक एक्झॅक्टली मी तसाच डिझाईन केला होता. जे बाल गुन्हेगार असतात त्यांचे केस छोटे बारीकच असतात. त्यांचं दर 15-20 दिवसांनी त्यांचं टक्कल वगैरे केलं जातं. त्यांना ॲज अ जुवेनाईल म्हणूनच त्यांना ट्रीट केलं जातं. तर सेम कॅरेक्टर याचं जुवेनाईलमधलं आहे. सो सगळं झालं, बायकोसोबत होती, आवडलं दोघांना. मग नंतर मी ना काही रेफरन्सेस मोबाईलमध्ये माझ्या होते. तर मी बोललो, आपण प्रथमेश, आपण ना असा लूक ठेवूया तुझा. त्याची बायको याच्याकडे बघते. टकला <chuckles> 2-3 जुवेनाईलमधली टकली मुलं मी पकडलेली रेफरन्सला. त्याची बायको याच्याकडे बघते. हा बोलतो, हा हा माझ्यासमोर तो बोलतो, "हां सर, मस्त, मस्त." बायको याच्याकडे बघते आणि लग्न 2-3 महिन्यांनी आहे. हां, अल्मोस्ट 2च महिन्यांनी होतं. सो त्या लूकसाठी त्यानी हां, त्याच्या बायकोची एक रिक्वायरमेंट आली.
हां, की <chuckles> म्हणजे लग्न लग्न पोस्टपोन झालंय माझं या सिनेमामुळे.
मला नकोय. नाही.
काय झालं, मी तर एक्साइटमेंट, आपण ॲक्टर म्हणून आपण करूया वगैरे सर एक्साइटमेंट. कट टू हे सगळे फोटो-बिटो बाहेरचे झाले. मग क्षितिजा म्हणाली, "ते सगळं ठीक आहे, पण लग्नात तुझे केस असतील ना?" तर तिला ती हेअरस्टाईल आणि तिने ते सेट केलेलं होतं ना सगळं. सो ते आमचं जे ऑक्टोबर, सप्टेंबरला होणार होतं, ते मग फेब्रुवारीत लग्न झालं टिकल्यामुळे, म्हणजे श्री गणेशामुळे. मग नशीब मी तिच्या आयुष्यात टिकला नाही तर मग.
नाहीतर वांदे झाले असते माझे.
केस पुन्हा वाढवलेस म्हणून टिकलास.
हो सर. तर माझं काय टॅलेंट नाही तसं, फक्त केसच केसांमुळेच आहे. हो, खरं आहे.
पण आता मी येईन मिलिंद सर तुमच्याकडे. तुमच्या दृष्टिकोनातून हा सिनेमा काय आहे आणि काय सांगाल या सिनेमाविषयी?
आतापर्यंत मी केलेल्या सगळ्या सिनेमांपेक्षा हा वेगळा आहे बेसिकली. येड्यांची जत्रा म्हणा, एक रस्टिक comedy होती, ग्रामीण एकदम रुरल मातीतली comedy होती, टकाटक एक अडल्ट फिल्मचा जॉनर होता. ही टोटली फॅमिली फिल्म आहे आणि Road ट्रिप आहे. Road ट्रिप जॉनर मी यापूर्वी केला नव्हता. तर त्यामुळे कशी शूट करायची हे माझ्यासाठी पण नवीन होतं बेसिकली. आणि ते लिहिताना मला गंमत आली, की मस्त 3 कॅरेक्टर ॲक्चुअली गाडीत आहेत आणि वाटलं किती इझिली आपण शूट करू यार ही ही फिल्म तर.
त्याच दिवशी हत्यारं लागली होती.
पहिल्याच दिवशी मी हत्यारं टाकली, कारण आता होतं काय, रोड ट्रिपमध्ये यांची गाडी आहे कॉम्पॅक्ट. महिंद्राची ती लाल कलरची गाडी तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिली असेल. त्या गाडीमध्ये हे shashank shende, Prathamesh Parab आणि मेघा शिंदे. मी कुठे बसणार? मी शॉट कसं बघणार? ते बरोबर बोलतायत की नाही? कॅमेरा गाडीच्या बोनेटला लागलाय. मी तिसऱ्या गाडीमध्ये शोगन वायरलेस वायरलेस घेऊन. बरं ती वायरलेस पण अशी की त्याच्या गाडीच्या स्पीडला मला मेंटेन ठेवायला लागायची. 5-10 मीटर वर खाली झालं की सिग्नल जायचे. म्हणजे मला काहीच दिसायचं नाही. सो जनरली मराठीमध्ये आपण 4-5 सीन एका दिवसात करतो. पण या रोड ट्रिपमध्ये दिवसाला 2 सीन व्हायचे. कधी-कधी 3 मॉन्टाज शॉट्स व्हायचे. आणि पहिल्याच दिवशी ते कळालं की काहीतरी गणित आपलं गंडतंय आणि वैतागलो आम्ही. आणि ही फिल्म रिव्हर्स ऑर्डरमध्ये शूट केली आम्ही ॲक्चुअली. म्हणजे माझ्यासाठी पण तो नवीन हे होता, शिकण्यासारखं होतं, की मी मी आत्तापर्यंत सगळ्या बिगिनिंगपासून अशा असेंडिंग ऑर्डरमध्ये मी शूट करत असतो, की पहिला सीन जनरली आपण पहिल्या 1-2 दिवसात ठेवतो, कारण आर्टिस्ट पण एकमेकांशी जेल होतात. आम्ही पहिला सीन क्लायमॅक्सचा शेवटचा सीन पहिल्या दिवशी केला. आणि त्यात याचा मोनोलॉग आहे. त्याचा जवळ-जवळ 5 मिनिटाचा मोनोलॉग आहे आणि तो मोनोलॉग याला पहिल्या दिवशी करायचा आहे. त्यानंतर लूक चेंज होणार आहे. त्यानंतर गाडीचे शॉट्स मी पहिल्याच दिवशी ठेवले. सो पहिल्या दिवशी आम्ही सगळ्यांनी हत्यारं टाकलेली, की बाबा हे कसं होईल? सो खूप डिफिकल्ट होती ही फिल्म शूट करणं आणि तुला सांगेल, की अत्यंत एक्स्ट्रीम क्लायमेटमध्ये आम्ही शूट केली. म्हणजे 35-40 डिग्री सेल्सिअसमध्ये मेच्या महिन्यात वगैरे, मार्चमध्ये जी आहे, फेब्रुवारी मार्चमध्ये जी हीट असते बेसिकली. सो पुण्यापासून ते कोकणापर्यंत स्ट्रेच होता आमचा, एवढा मोठा. सो 500, 550, 750 किलोमीटरचा हा स्ट्रेच आहे. त्या स्ट्रेचमध्ये आम्ही रोडवर फिल्म शूट केली ती. सो खूप नवीन एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी आणि फॅमिली फिल्म असल्यामुळे जे आम्ही इन जनरल आम्ही जे करतो, ते टाळलेलं आहे सगळं आम्ही. कंप्लीट फॅमिली पॅकेज म्हणजे लहान मुलांपासून ते वयोवृद्ध आजी-आजोबा पण बघतील अशी फिल्म आहे. एकदम होलसम फॅमिली एंटरटेनमेंट आहे बेसिकली.
अच्छा, ट्रेलरमधून ती उत्सुकता आम्हालाही निर्माण झालेली आहे. पण आता जसं तुम्ही सांगितलात, की Road ट्रिप होती आणि तिथे सगळं शूटिंगचा अनुभव. तर मग मला तर थोडंसं असं विचारायचं आहे, की ते शूट करताना इतर लोकांचा त्रास वगैरे नाही झाला का? मध्येच गाडी येतेय, कुठे फॅन्स भेटतात, फॅन मोमेंट होतायत. असं काय-काय म्हणजे डिरेक्ट म्हणजे तुम्हाला कसं होतं सगळं, की तुम्ही काय अनुभवत होता?
एका शॉटला प्रथमेश असा गाडी चालवतोय, दुसरा गाडीवाला येऊन बघतोय, की हा काय करतोय आणि मला तो दिसतोय कॅमेऱ्यामध्ये. हां, तो शॉट आहे अजूनही. सो प्रसंग असे खूप आले आणि सगळ्यात जास्त खडतर प्रसंग आले. यांच्यासाठी आणि यांच्यासाठी. कारण यांना ड्रायव्हिंग थोडीफार येते किंवा येते नाही त्या टाइप आहे आणि हा हा ॲक्टिंग आणि ॲक्टिंग हां.
ॲक्टिंग आणि गेली.
<laughs> सो ती ती आणि लोकं तशी बघायला गेलं तर आम्ही कोकणात लोकं नाही त्रास देत ॲक्चुअली. मी उगीच कंप्लेंट नाही करणार. अत्यंत पीसफुली शूट करू देतात. आपली कोकणातली लोकं प्रचंड, म्हणजे माझं गोव्यानंतर खरं प्रेम माझं कोकणावर आहे. को खूप खूप साधीभोळी. कधी त्यांनी शूटिंगला त्रास दिला नाही. कोणी येऊन असं अचानक फ्रेममध्ये येत नाही. ती बिचारी येतात, लांबून बघतात, फोटो वगैरे काढणं आहे. ते पण ब्रेकमध्ये फोटो काढतात. फक्त आपल्या पुण्या साइडला किंवा त्या साइडला ना, अचानक येऊन बघतात. "अरे! हा तोच चालू शॉटमध्ये. हां, दगडू." किंवा ते टकाटकचं गाण्या बोलतात. "अरे हा गाण्या." कॉलेजची पोरं गाण्या म्हणून ओळखतात. "गाण्या हे गाण्या हे गाण्या आहे तिथे, गाण्या आहे तिथे." असं व्हायचं. पण कोकणात खूप पीसफुली शूट झालं.
होती हां, म्हणजे आमच्या दोघांचे पण लूक वेगळे होते. आमच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी फोटो काढले त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली होती की प्लीज हे फोटो कुठेही टाकू नका.
पोस्ट नका करू आणि पण हॅट्स ऑफ टू देम.
ऐकलं म्हणजे कोणी टाकलं.
जिथे-जिथे शूटिंगला जायचो, फोटो काढायचे, पण हा रिक्वेस्ट करायचा आणि लोकांनी ऐकलं. ते कुठे सोशल मीडियाला टाकले नाही. यांचाही लूक चेंज होता. कारण यांचं आत्तापर्यंत मी जेवढं काम पाहिलं, मॅक्सिमम दाढी असते किंवा मिशी तरी असते. पहिल्यांदा चकाचक कपडे घालून, मग यांचे जास्त करून पिचलेले वडील किंवा आजोबा किंवा असे एकदम ते गंभीर अशा भूमिकांमध्ये शशांकजींना तुम्ही पाहिलं असेल. पहिल्यांदा एकदम फ्रेश लूक आहे. क्लीन शेव्हमध्ये आहे, बिझनेसमॅन बनायचं आहे ना, म्हणजे अपकमिंग बिझनेसमॅन आहे. स्टार्टअप नवीन स्टार्ट केला आहे त्यांनी, जे ट्रेलरमध्ये तुम्ही पाहिलंय की हां, तर ते तसं कॅरेक्टर आहे आणि हॅपनिंग कॅरेक्टर आहे.
धमाल, धमाल म्हणजे बोलतानाच इतकी धमाल येते, तर तो मूव्ही बघताना मला व्हिज्युअलाइज होतंय, की किती एन्जॉय करणार आहेत प्रेक्षक. आणि येस, शशांक सर, आता मी तुमच्याकडे येईन. अशी एकदम चकाचक भूमिका घेऊन तुम्ही आलेला आहात. त्यातून ड्रायव्हिंगची ॲक्टिंग केली आहे तुम्ही. <chuckles> हे सगळं कसं होतं आणि ऑफकोर्स भूमिकेविषयी जाणून घ्यायला आवडेल.
रोमांचकारक अनुभव असं म्हणू शकतो आपण याला. मला दररोज सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा ते टेन्शन असायचं की दाढी करायची आहे.
दररोज दररोज सकाळी क्लीन शेव्हन राहायचंय, कपड्यावरती डाग पडू द्यायचे नाहीयेत, इस्त्रीचे कपडे आहेत, छान कोरे करकरीत कपडे. बऱ्याच वर्षांनी रादर अंगाला असे कपडे लागले असतील. नाहीतर साधारणतः पायजामा, शर्ट, धोतर, बंडी. त्यातल्या त्यात अजून जर रिच असेल तर 3 गुंड्यांचा शर्ट. नाहीतर अदरवाईज ते ठरलेलेच होते. मग आणि याच्यामध्ये चकचकीत लूक होता माहिती आहे तुला. अत्यंत चकचकीत लूक होता. आणि गंमत होती. मग मला ती अ, अ, प्रथमेशचं कॅरेक्टर आणि माझं कॅरेक्टर म्हणजे आमचं ते तसं टॉम अँड जेरी आहे याच्यामध्ये. की एक जण काहीतरी घटक प्रत्येक मग एक ॲक्शन झाली की त्याच्यावरती त्याची रिएक्शन आहे. त्याची रिएक्शन काहीतरी आहे, त्याच्यावरती माझी ॲक्शन आहे परत असं. असं करत तो एक टॉम अँड जेरीचा गेम आहे तो. आणि साधारणतः पौगंडावस्था म्हणजे आपण ज्याला एडोलसन्स एज पास करून पुढे गेलेलं जे मूल असतं किंवा जे घरातला जो मुलगा असतो त्याचा आणि बापाचं कायमचं हे असतोच ना, 36 आकडा असतोच त्या याच्यामध्ये, की अरे हे या दोघांच्यात काहीतरी चाललेलं आहे बरं का. हे साधारण मग मी जर सांगितलं की उडी मारू नको हां इथून वरनं. हा मारून दाखवतो तुम्हाला, काय करतो बघू मला. हा प्रत्येक घरातला आहे आणि हा प्रत्येक म्हणून मला असं वाटलं की ती प्रत्येक घरातल्या प्रत्येक माणसाला तशी अपील होणारी फिल्म आहे. कारण ती प्रत्येकाची गोष्ट आहे. प्रत्येकाच्या घरात घडणारी गोष्ट आहे ती. आणि धमाल-धमाल आहे, मजा आहे. मग मिलिंद जसं म्हटलं त्या पद्धतीने की ती फॅमिली एंटरटेनिंग फिल्म आहे. ती तुम्हाला एका टप्प्यावरती हसवते, एका टप्प्यावरती डोळ्यामध्ये पाणी आणते, एका टप्प्यावरती छान वाटतं, गाणी येतात तुमच्यासाठी आणि तुम्हाला हलू देत नाही 2 तास कुठेही ती फिल्म. आणि बघताना 100% एंटरटेनिंग फिल्म आहे.
याचसोबत तुमच्यासोबत मेघा आहे, Sanjaynarvekar सर आहेत आणि प्रथमेश असेल. सो या सगळ्यांसोबत एक काम करण्याचा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता? म्हणजे प्रत्येकातली आवडलेली एखादी गोष्ट किंवा एखादा किस्सा, अनुभव?
म्हणजे सगळ्यात जास्त काम तर मी प्रथमेश बरोबरच केलं या फिल्ममध्ये. म्हणजे आम्ही दोघंच होतो फिल्ममध्ये आणि बाकीचे जे होते तशा त्या ताणदोऱ्या होत्या. म्हणजे आम्ही तंबूमधले असे खांब होतो आणि बाकीच्या ताणदोऱ्या होत्या. मला म्हणजे मिलिंदानी जो सांगितला ना तो किस्सा आहे खरं तर. म्हणजे पहिल्याच दिवशी 5 मिनिटाचा मोनोलॉग आणि I am damn confident की हे शक्य नाही या पद्धतीने होणं. हे शक्य नाही आणि मला त्याचं फार कौतुक वाटलं मला प्रथमेशचं. आदल्या दिवशी रात्री I think so ते लिहून तुझ्या ताब्यात आलेलं होतं ते. आणि मिलिंदला मी म्हटलं पण होतं, मी म्हटलं, "अरे हे फारच अवघड आहे. आपण मधलं काही-काही कट करत जाऊयात आणि हे." आणि मला असं वाटलं होतं की शूटिंगच्या ह्याच्यामध्ये ज्या वेळेस ज्या पद्धतीने डिरेक्टर्स किंवा आपण करतो की नाही, नाही मग ह्याच्या रिएक्शन्समध्ये पेरणार आहे, हे आहे, ते आहे, तर आपण मग इथे कट करूयात, तिथे कट करूयात. पण त्याचं मला प्रथमेशचं ते फार आवडलं होतं की तो म्हटलं की तो एक जो फ्लो आहे तो मला परत मिळणार नाही. तर ते जे बोलायचं आहे ना, ते मी एक वन शॉट संपवायचा प्रयत्न करतो आणि त्यांनी केलं ते. कुठेही धावपळ आणि ती कौतुकास्पद गोष्ट आहे, की स्क्रीनवरती 4, 4.5, 5 मिनिट तुम्ही एकट्या माणसानी ते सस्टेन करणं it's a big job.
मग तुम्हाला मेंटली मग तुला इथून अत्यंत क्लॅरिटी असावी लागते. मी काय बोलणार आहे, मी काय करणार आहे, कशा पद्धतीने प्रेझेंट करणार आहे, हे त्याची त्याला अत्यंत चांगल्या पद्धतीची क्लॅरिटी होती त्याची. आणि त्याच्याबरोबर काम करताना मजा होती. कारण तो मला तर नवीन-नवीन लोकांबरोबर काम करताना नेहमी मजा वाटते. मग मिलिंदबरोबर मी कधी काम केलेलं नव्हतं. प्रथमेशबरोबर काम केलेलं नव्हतं. मग एकाच क्षेत्रात असल्यामुळं एकमेकांना ओळखणं हा भाग वेगळा असतो. पण काम करण्याचा हा पहिलाच अनुभव होता आणि त्याच्याकडनं तोंडावर म्हणायचं मग पण त्याच्याकडनं खूप साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत अरे. मग नार्वेकरांबरोबर काम करताना नार्वेकर मला माहिती तरी होते, की एका पॉइंटला की हा काय पद्धतीने रिएक्ट होऊ शकतो, काय मी त्याच्या बाबतीत पूर्णच अनभिज्ञ होतो. आणि तो सुद्धा गुरु सीन्समध्ये काही-काही ज्या पद्धतीने इनपुट्स द्यायचा ना, की "अरे तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, हे कदाचित वर्क होईल हां." मग तिकडून मिलिंद ऐकत असायचं. मिलिंद म्हणायचे, "नाही, नाही तसं नको. अगोदर जे केलं ना तेच बरोबर आहे बरं का." तर मग ह्या पद्धतीचा गिव्ह अँड टेक होत होता, ज्याच्यामध्ये इगो हा कोणाचाही मोठा नव्हता. हा माझ्यासाठी सगळ्यात प्लस पॉइंट होता. इगो जर मोठा असेल ना, तर अशा पद्धतीचा प्रोजेक्ट, एक जिनिसी प्रोजेक्ट तुम्हाला कधीच दिसू शकत नाही. आणि प्रोजेक्टसाठी म्हणून सगळ्यांनी आपापले इगो बाजूला ठेवलेले होते असं म्हटलं तरी चालेल किंवा इगोलेस माणसं आहेत असं म्हटलीच तरी चालेल.
खूप छान, खूप छान. आणि सेम क्वेश्चन तुला सुद्धा आहे, की इतक्या दिग्गज मंडळींसोबत काम करण्याची संधी मिळाली. एकमेकांसोबतही तू आधी काम केलंयस. सो हा एक्सपिरियन्स कसा?
खूप भारी होता. एक तर मला मी खूप दिवसांनी असं काय म्हणूया की सेटवर जाऊन शिकायला खूप मिळालं. कारण ना काय होतं, तुम्ही जेव्हा कमी बोलत असता, तेव्हा तुम्ही खूप शिकत असता असं मला वाटतं नेहमी. कारण मी माझ्या सिनेमात इतका बोलतो की मला एका पॉइंटनंतर कंटाळा येतो की आता बस कर बाबा, किती बोलशील? तर या सिनेमात ना मी फार फार मोजकं बोलतोय, फार छान बोलतोय. पण ना ते ते जे बघणं आहे ना, की सरांची एक स्टाईल आहे की सर ना खूपदा रिहर्सल करतात. अ, नार्वेकरांची स्टाईल आहे की ते 2-3 टेकमध्ये त्यांना म्हणजे त्यांना ते येतं आणि ते पटकन ते करून मोकळे होतात. पण मला कौतुक काय वाटायचं, की मी ना त्या गोष्टींना फार लवकर-लवकर अडॅप्ट करत होतो. म्हणजे मिलिंद सर येऊन मला एक गोष्टी म्हणजे टकाटकमध्ये जेव्हा ते मला सांगायचे, त्या गोष्टी पण मी समजून घ्यायचा प्रयत्न करत होतो. आणि आता पण ज्या प्रकारे ते मला सांगायचे, की "नाही, नाही, आपण ना हे असं करून बघू, ते तसं करून बघू." आणि मला त्यावेळी जर शशांक सरांना काही सांगायचं असेल, तर मी त्याच कम्फर्ट झोनने सांगायचो. म्हणजे कळलं, की ते पास ऑन इतकं छान व्हायचं ना, म्हणजे ते एक एक फुटबॉलची मॅच बघत असतो ना आपण आणि जेव्हा ते असतं ना, की एक सेंटरला प्लेयर असतो आणि त्याला माहीत असतं, की इथून पास करायचं, तिथून पास करायचं, पण ना तो गोल मारेल हां यावेळी. सो ते जे आहे ना, ते प्रत्येक वेळी समजून घेणं या सिनेमात खूप होतं जास्त. कारण ना खूप तगडे ॲक्टर्स आणि म्हणजे काय आहे ना, कसला सपोर्ट नाही गं आजूबाजूला. म्हणजे तुम्ही विचार करा, एक कॅमेरा आहे आणि 2 ॲक्टर नुसते गाडी चालवत सीन करतायत. कसलाही सपोर्ट नाही आजूबाजूला. इथे एक कॅमेरा लागला, इथे एक नंतर कॅमेरा लागतो, इथे एक लागतो, मग कधी इथे लागतो, कधी इथे लागतो. तुम्हाला काहीही म्हणजे कुठेही स्कोपच नाही जायला. किती चॅलेंजिंग होतं आणि किती म्हणजे त्याच्यात पण तुझं ॲज अ प्रथमेश म्हणून तुला तो एक इगो असतो, की नाही पंच पाहिजेत, पंच पाहिजेत. ते पण सोडून तुला काम करायचंय. म्हणजे आमचं शशांक सरांनी माझं डिस्कशन फार छान व्हायचं सीननंतर, की तू कसं कसं ते पेरलं आहे किंवा कशा त्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवायच्यात. म्हणजे काय होतं ना, फन आहे सिनेमामध्ये. पण ते आम्ही फन करायला लागलो की मजा गेली. ते फन आहे ना लोकांना वाटलं पाहिजे. हां, म्हणजे आम्ही एकमेकांची मारतोच आहे. म्हणजे मला ते पटत नाही, त्यांना मी पटत नाहीये. पण तरी पण ते लोकं त्यात मेघाचं मध्येच काहीतरी सुरू आहे फालतूगिरी. तर त्या गोष्टी सगळ्या समजून त्या करणं आणि त्याच्यात पण असं नको वाटायला, की कुठेतरी तुम्ही असं काहीतरी उगाचच सीरियस काम करताय वगैरे, की आता बघा आता मी सीरियस भूमिका करतोय वगैरे असं काही नाही. सरांचं पहिल्या दिवसापासून होतं, की फुल एंटरटेनमेंट पाहिजे आपल्या सिनेमामध्ये आणि त्याच्यामुळे आम्ही ती गाणी पण टाकलेली आहेत, मजेशीर कॅरेक्टर्स पण टाकलेले आहेत. एक फार भारी किस्सा आहे माझ्या कॅरेक्टरचा, तो तुम्हाला सिनेमा बघितल्यानंतर कळेल. एक प्रेमभंग आहे माझा, तो तुम्हाला तो तुम्ही तो फार भारी आहे. तो थिएटरमध्ये लाफ राईड आहे. म्हणजे अशा गोष्टी आहेत ना सिनेमामध्ये ज्या ॲक्टर म्हणून करायला खूप मजा आली आणि खूप खूप शिकायला मिळालं या सिनेमातनं. खूप जास्त.
तुझा हा सगळा प्रवास जाणून घेणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग होतं आणि प्रेक्षकांना सुद्धा हे नक्कीच बघायला खूप आवडेल. <clears throat> पण आता एक जाता-जाता प्रश्न, की तुला समजा अशी संधी मिळाली, की तुला रोड ट्रिपवर जायचं आहे आणि 3 अभिनेत्रींना घेऊन जायचं आहे. हां, तर तू त्या 3 अभिनेत्री कोण-कोण असतील? तुला चॉईस दिले, तुला चॉईस करायचं.
कुठलं आहे?
नाही, नाही, माझं आन्सर फिक्स आहे. फिक्स आहे. क्षितिजा, क्षितिजा, क्षितिजा. आता बाकी कोणीच नाही. क्षितिजा, क्षितिजा, क्षितिजा. 3 एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट तिथे तसं वालं. तर हां, ते आन्सर माझं फिक्स आहे. मी रिस्क घेऊ शकत नाही आता. हो.
तू असं मला पूर्वी विचारलास.
कदाचित मी बोलेल, पण असा मी काय बोलू शकत नाही. असा मी काय बोलू शकत नाही. Sorry to say.
Yes, म्हणजे मी
तिच्या व्ह्यूजसाठी मी माझं काही करून घेऊ शकत नाही.
म्हणजे मी असं ठरवलेलं की मी प्रथमेशला विचारेन, की प्रथमेश लग्नानंतर काय बदललंय? मला विचारायची गरज नाही लागली. मला उत्तर मिळालं. <laughs>
ते काय तसंच आहे.
येस, नक्कीच. आणि आता प्रेक्षकांना काय अपील कराल, की हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊनच पाहावा?
खरं तर हा खूप मनापासून आम्ही केलेला सिनेमा आहे. खूप वेगळा सिनेमा आहे आणि मराठी प्रेक्षकांना जे वेगळेपण हवं असतं ते या सिनेमात आहे. एंटरटेनमेंट आहे, फॅमिली एंटरटेनमेंट आहे. सो प्लीज हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन तिकीट काढून बघा. टीव्हीवर कधी येईल, OTTवर बघूया वगैरे असे, हां, मोबाईलवर बघू वगैरे असे विचार आणू नका. खूप मेहनतीने सिनेमा केलेला आहे. प्लीज तुम्ही पण थोडीशी मेहनत करा आणि थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा.
मध्ये जाऊन बघा, ₹100चं तिकीट काढलं असेल तर तुमचे ₹500 वसूल होतील. एवढी एंटरटेनिंग आणि चांगली पारिवारिक फिल्म आहे.
मराठी चित्रपट आहे, चांगला झालेला चित्रपट आहे. जबाबदारी म्हणून आपल्याला चित्रपट बघायचा आहे. ज्या हक्काने आपण साऊथ इंडियन films बघतो त्याच हक्काने आपल्याला मराठी फिल्म पण बघायची आणि मराठी फिल्म इंडस्ट्री भारतात एक नंबर करायची म्हणून आपल्याला पिक्चर बघायचा आहे.
श्री गणेशा या आगामी चित्रपटाचे प्रोड्युसर संजय भोसले आत्ता आपल्यासोबत आहेत. स्वागत आहे तुमचं. आणि एक प्रोड्युसर म्हणून ही फिल्म प्रोड्यूस करणं, इतक्या दिग्गज कलाकारांसोबत प्रोड्यूस करणं आणि हा सगळा तुमचा एक्सपिरियन्स या मूव्हीबद्दलचा कसा होता?
एक्सपिरियन्स तो छान होता. ॲक्चुअली हा चित्रपट बनवण्याचं माझं विजन वेगळं होतं. मी चित्रपट एक मिलिंद सरांकडे पाहून वेगळा बनवत होतो. जसं की त्यांनी नवीन चित्रपट बनवले, टकाटक बनवला, एकदम एक नंबर बनवला, असे चित्रपट होते. तो विषय वेगळा होता आणि तो विषय पकडून मी त्यांच्याकडे गेलेलो होतो. हो, तो माझ्या माइंडमध्ये तेच सेट होतं, की मला तसा चित्रपट बनवायचा आहे आणि ते टकाटकचे जे रायटर होते संजयजी नवगिरे, त्यांच्याशी मी डिस्कस केलं आणि त्यांनी यांच्याकडे घेऊन मला गेले. तर मी म्हटलं, "सर ठीक आहे, आपण एक तसा चित्रपट बनवूया." तर सरांशी डिस्कस केलं तर सरांनी मला माझं सगळं काही ऐकून घेतलं. आम्ही एक स्टोरी बनवली पण होती. संजय नवगिरे यांनी लिहिली होती. त्याच्यानंतर मला म्हटले, "काही दिवस मला द्या, वेळ द्या." मिलिंदजी म्हटले, "काही दिवस वेळ द्या मला आणि आपण भेटूया परत." म्हटलं, "ठीक आहे सर." आणि मला त्यांनी हे पण सांगितलं, की मला काही दिवस बाहेर जायचं आहे. स्टोरीवरती थोडं डिस्कस करायचं आहे. संजय सर आणि ते मला वाटतं गोव्याला गेले आणि एक 8 दिवसांनी रिटर्न आले परत. आणि मला म्हटले, "तुम्ही मुंबईमध्ये या, मी तुम्हाला स्टोरी ऐकवतो परत. त्याच्यावर थोडं आम्ही रिवर्क केलं आहे." ॲक्चुअली स्टोरी तयार झाली होती आणि म्हटलं रिवर्क केलं, तुम्ही एकदा ऐकून घ्या, कशी वाटते तुम्हाला, बघून घ्या. आणि मी गेलो मुंबईमध्ये आणि मी शॉक झालो त्यावेळेस, की ते मला एक वेगळं काहीतरी सांगत होते. की मी जे ठरवलं होतं, माझं जे विजन होतं, की मी एक टकाटकसारखं काहीतरी वेगळं बनवेल, पण तसं काही दिसलं नाही मला ते. आणि ते म्हटले, "तुम्ही फक्त ऐकून घ्या, जे वन लाईन आहे मी पिच करतो, तुम्ही फक्त ऐकून घ्या, नंतर तुम्ही मला सांगा." म्हटलं, "ठीक आहे सर." मग त्यांनी जी सुरुवात केली ते वेगळं होतं. मी पूर्ण त्या स्टोरीच्या प्रेमात पडलो ॲक्चुअली. की एक काहीतरी वेगळं चालू आहे आणि त्यांनी त्यावेळेस टायटल पण मला सांगितलेलं नव्हतं. आम्ही टिकले ह्या नावाने चाललं होतं. जसं प्रथमेश परबचं नाव याच्यामध्ये आपण टिकले, सॉरी, टकाटकमध्ये नाही म्हणता येणार. याच्यामध्ये टाईमपासमध्ये दगडू नावाने आपण ओळखतो त्याला. तसं आम्ही टिकल्या नावाने मला वाटतं त्याला ओळखलं असं मला वाटतंय. हो, आणि त्या टिकल्यावरती आमचा फोकस होता किंवा हा त्याचा एक लूक वेगळा आहे. shashank shende सरांचा पण लूक वेगळा आहे. असं आमचं डिस्कशन चालू होतं. ते मला सांगत होते. पण माझ्या माइंडमध्ये ते विजन वेगळंच होतं. पण ज्यावेळेस लास्ट मोमेंटला आम्ही गेलो, तर ज्यावेळेस त्यांनी एक फॅमिली जो इमोशनल असतो, तो पार्ट मला ज्यावेळेस सांगितला, त्यावेळेस मी मग अजून जास्तच इमोशनल झालो आणि मी त्यांना ॲग्री केलं. म्हटलं, "आपण हा चित्रपट बनवला काही हरकत नाही सर, आपण बनवूया." नंतर मग त्यांनी मला अजून सांगितलं, की आपण Sanjaynarvekar यांना पण घेऊया.
त्यांना एक चांगला रोल देऊया. मेघा शिंदे आहेत. नंतर मानसीला पण ते गाण्यासाठी त्यांनी मला सजेस्ट केलं, एक गाणं बनवतोय आपण, त्याच्यासाठी मानसीला पण घेऊया. मग मी ॲग्री केला आणि तो आमचं शूट चालू झालं. शूट चालू झाल्यानंतर आम्ही तो मला सांगेल माझा फर्स्ट मूव्ही आहे तो, तो माझा स्ट्रगलच होता ॲक्चुअली. आणि नंतर मला जसं रिअलाईज झालं की शूटिंग कसं असतं, म्हणजे त्याच्यासाठी काय एफर्ट्स घ्यायला लागतात, ते एफर्ट्स मी तिथे पाहिले. रोडवरती ज्यावेळेस आम्ही रोडवरती शूट करत होतो, त्यावेळेस आम्हाला खूप अडचणी आल्या. एवढ्या अडचणी आल्या की तिथले परमिशन, मग तिथले पोलीस वगैरे त्रास देणं, गावातले काही लोकांचा त्रास होता. पण त्याच्यातनं पण आम्ही ते सॉर्ट आउट करत-करत तो मूव्ही आम्ही कंप्लीट केला. आमचं शूटिंग मालवणमध्ये आणि इकडे जुन्नरमध्ये झालं. हो, आणि आमची जी टीम आहे, जसं दीपक कुदळे असतील, DK असतील, दिनकर पंडित असतील, आमचे जे आर्टिस्ट आहेत Prathmeshparab जे असतील, संजय नार्वेकर असतील, नंतर shashank shende सर असतील, यांनी खूप सपोर्ट केला त्यावेळेस. आणि हे टीमवर्क आमचं भारी होतं, त्यामुळे आमचं शूट काही दिवसामध्ये जे ठरवलं होतं टार्गेट, त्याच्यामध्ये ते कंप्लीट झालं. आणि आज तो चित्रपट आम्ही रेडी केला आहे. आता मी सगळ्यांना सांगेल की तुम्ही सर्वांनी तो चित्रपट 20 डिसेंबरला सर्वत्र चित्रपटगृहामध्ये तो प्रदर्शित होतोय, तो तुम्ही जरूर पाहायला जावा.